lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर इकडे कान्हा जो आहे तो खरं तर म्हणत असतो की ह्यांना कसं ॲडजस्ट होईल, एक महिन्याची तर गोष्ट आहे. तेव्हा इकडे खरं तर दाभाडे मावशी हे शॉक होतात की कान्हा हा काय बोलतोय म्हणून. तेव्हा सखी ही सावरून घेते, बोलते की तसं काही नाही, मी आता आता आली आहे आणि मला लवकरच इकडे नाही ॲडजस्ट करता होणार, म्हणूनच तो असं बोलतोय, म्हणूनच तो मला इकडे झोपायला सांगतोय असं म्हणून इकडे खरं तर जी सखी आहे ती सावरून घेत असते. पण इकडे जी दाभाडे मावशी आहे ते म्हणत असतात, पण तुमचं आता नुकतंच लग्न झालंय म्हणूनच तुम्हाला एकत्र झोपावंच लागेल आणि तुला कान्हाच्या घरी जाऊन झोपावंच लागेल. तेव्हा सखी जी आहे ती ॲग्री होते, तिला चालतं, ती म्हणते की ठीक आहे चालेल, मी तयार आहे कान्हाच्या घरी जायला आणि त्याच्यासोबत तिकडे झोपायला. तेव्हा इकडे आता कान्हा जो आहे तो म्हणतो की चला आता आपण जाऊया मग आपल्या घरी, चला मी तुम्हाला घेऊन जातो असं म्हणून इकडे कान्हा सखीचं सगळं सामान हे घेऊन आता जातो. तेव्हा इकडे सखी आहे पण आता कान्हाच्या मागोमाग जाते, कारण की आता तिलासुद्धा कान्हासोबत हे एकत्र खोलीत जायचं असतं. दोघेही आता कान्हाच्या खोलीमध्ये निघून जातात. जसे दोघेही तिकडे जातात, इकडे दाभाडे मावशी ही मात्र देवाला प्रार्थना करत असते की ह्या दोघांची जोडी ही अशीच राहू दे आणि ह्यांना कुठलाही धक्का नको बसू दे. दुसरीकडे जे सरकार असतात ते आता घडलेलं जे काय आहे त्याचा विचार करत असतात की कसं सखीने चॅलेंज एक्सेप्ट केलं होतं आणि किती कॉन्फिडेंटली तिने ते चॅलेंज एक्सेप्ट केलं होतं. तिने इतक्या कॉन्फिडेंटली हे चॅलेंज एक्सेप्ट केलं आहे म्हणजे नक्कीच तिला हे चॅलेंज परवडणार आणि ती ह्या सगळ्या गोष्टींबद्दल अजिबातच विचार नाही करणार असं म्हणून इकडे जे सरकार आहे ते ताबडतोब आता कान्हाला फोन लावायला लागतात. जसे सरकार त्या कान्हाला फोन लावत असतात, कान्हा काहीही करून फोन जो आहे तो रिसीव्ह करत नाही, कारण कान्हा खरं तर तिकडे बिझी असतो. इथे जे सरकार असतात ते विचार करत असतात की काही झालं मनस्वी तरीसुद्धा ही जी प्रॉपर्टी आहे तुला तुझ्या नावावर ही करून घ्यावी लागणार असं म्हणून इकडे सरकार जे आहे ते बोलत असतात. सरकारला फार फारची भीती वाटत असते, कारण की त्यांना असं वाटतं की जर सखीने तिचं चॅलेंज कंप्लीट केलं तर ती प्रॉपर्टी पेपरवरती सही करणार नाही, जे की मला अजिबातच चालणार नाही असं म्हणून इकडे सरकार जे आहे ते आता जास्त लक्ष न देता ते फक्त आणि फक्त कान्हाला फोन लावायचा विचार करत असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की कान्हा हा त्यांचा माणूस आहे आणि तो सगळं काही जे जे काही सरकार बोलतील सगळ्या गोष्टी ह्या ऐकत जाईल असं म्हणून इकडे त्यांना वाटत असतं. इथे आता सखी त्यासोबतच जो कान्हा आहे ते दोघेही आता त्यांच्या खोलीच्या जवळ हे पोचतात. इतक्यातच ते दोघेही जेव्हा खोलीच्या इथे पोचतात तेव्हा कान्हा आणि सखी हे दोघेही आता आतमध्ये यायला हे येतात. तेव्हा इकडे खरं तर आता जी सखी आहे ती कान्हाला बोलते की हे बघ, मी फक्त इकडे तुझ्यासोबत राहायला आली आहे, अजिबातच भलता विचार नाही करायचा असं म्हणून इकडे आता कान्हा बोलतो की अहो काय बोलताय, माझ्या मनामध्ये तसा विचार तरी कधी येईल का म्हणून, असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो बोलत असतो. इकडे आता कान्हा जो आहे तो म्हणत असतो, पण सखी मॅडम तुम्हाला इकडे ॲडजस्ट होईल का? हे आमचं घर आहे आणि या घरामध्ये छोटंसं घर आहे, इथे वेगवेगळ्या गोष्टी आहे आणि ॲडजस्ट हे कसं कराल तुम्ही? तेव्हा इकडे सखी म्हणते की ते मी माझं माझं बघून घेईल, तू अजिबातच त्याच्यामध्ये पडू नकोस असं म्हणून इकडे लगेचच सखी जी आहे ती म्हणत असते की चल आता जायचं का आतमध्ये असं म्हणून ते आता कान्हाला म्हणत असते. कान्हा म्हणत असतो की हो हो चला ना, त्याच्यामध्ये काय एवढं असं म्हणून खरंच कान्हा जो आहे तो आता सखीला आतमध्ये घेऊन येतो. सखी ही आधी शॉक असते. लगेचच कान्हा हा दरवाजाची कुंडी खोलतो आणि त्यासोबतच सखीला आतमध्ये घेऊन यायला म्हणतो की या सखी मॅडम आतमध्ये या असं म्हणून तो बोलत असतो. तेव्हा इकडे खरं तर अख्खं घर बघून सखीला टेन्शन येतं, कारण की ह्या आधी इतकं गजबजलेलं आणि त्यासोबतच पसारा असलेलं घर हे तिने फक्त आणि फक्त स्वप्नातच बघितलं असेल. तेव्हा इकडे लगेचच आता सखी जी आहे ती विचारते की अरे हे सगळं काय आहे? तेव्हा लगेचच इकडे कान्हा म्हणतो की हे सगळं काय म्हणजे साफ तर आहे खोली, अजून काय आहे? तर लगेचच इकडे जी सखी आहे ते डोळे फिरवते आणि त्यासोबतच इकडे कान्हा जो आहे तो म्हणतो की अहो जरा थांबा, मी पूर्ण घर जे आहे ते साफ करतो, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो सगळ्या गोष्टी सांगत असतो.
इतक्यातच जेव्हा ते दोघेही बोलत असतात तितक्यातच सखीचा पाय जो आहे तो घसरतो आणि कान्हा हा नेहमीप्रमाणे तिला वाचवायला रेडी असतो. तो तिला वाचवतो आणि त्यासोबतच ते दोघेही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून एकमेकांना पाहत असतात. खरं तर त्यांच्यासाठी ही खरंच खूपच जास्त प्रेमाची आणि आपुलकीची गोष्ट असते. तेव्हा इकडे कान्हा हा सखीला म्हणत असतो की तुम्ही प्लीज मनापासून इकडे काम करा फक्त माझं ते की हे सगळं घर आवरा म्हणून, इतका पसारा हा मला अजिबातच आवडणार नाही असं म्हणून इकडे खरं तर सखी जी आहे ती म्हणत असते. तेव्हा कान्हा हा तिला समोर असलेली कपड्यांनी भरलेली जीन्स जी आहे ते देतो, कारण की इथे कान्हा जो आहे तो खरं तर घरामध्ये सुद्धा खूपच जास्त विचित्र राहत असतो. लगेचच सखीला तो खुर्ची देतो तर सगळं घर हे त्यांनी आवरलेलं असतं. त्याला अजिबातच हे असं काहीच आवडत नाही. इथे आता जी सखी आहे ती पाहत असते की कान्हा हा कसं अख्खं घर साफ करतोय आणि त्यासोबतच झाडू वगैरे कसं नीट नेटकं मारून घेतोय. तितक्यातच तो जसं झाडू वगैरे मारत असतो तेव्हा सखी ही त्याला विचारत असते की तुला आधी काय झालं रे एवढं हे करायला. तेव्हा लगेचच कान्हा हे सखीला सांगत असतो की अहो आम्ही मुलं मुलं राहतो, ह्याच्यामध्ये आम्हाला घर साफ वगैरे एवढं फार फारसं तर काहीच माहिती नाही आहे. तेव्हा सखी कान्हाला म्हणत असते की आता जोपर्यंत मी इकडे आहे तोपर्यंत मला घर हे असंच असंच पाहिजे, समजलं, असं म्हणून ती कान्हाला सांगते. कान्हा हो म्हणून तिला उत्तर देतो. त्यासोबतच इकडे सखी जी आहे ती कान्हाला सांगत असते की आता माझे बॅग जे आहे ते प्लीज घेऊन येतोस का. लगेचच कान्हा म्हणतो की अहो तुम्ही विचारताय काय, तुम्ही सांगा मला, तुम्ही तर माझे मॅडम आहात असं म्हणून इकडे तो सखीला हिंडवायचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सखी ही आता म्हणत असते की प्लीज जा आणि आता बॅग घेऊन ये असं म्हणून ते सखीला सांगत असतो. इथे सखी विचार करत असते की मी माझं सामान कुठे ठेवू असं म्हणून समोरच तिला कपाट दिसतं. त्या कपाटाकडे जायचा ती प्रयत्न करत असते. तेव्हा सखी ही आता त्या कपाटापर्यंत जाऊन पोचते. ती जशी त्या कपाटापर्यंत जाऊन पोचते तशी सखी जी आहे ती पाहते की ते कपाट खोलून की नेमकं त्याच्यात काय आहे ते. इतक्यातच पण तिकडे जो कान्हा आहे तो येतो आणि त्यासोबतच ते जे मिस्ट्री कपाट आहे ते खोलायचा प्रयत्न करतो, पण ते मिस्ट्री कपाट जे आहे ते नीटसं काही खुलत नाही. इथे आता सखी हिला बघायचं असतं की त्यात काय आहे म्हणून, पण अचानक कान्हा धडकल्यामुळे तिला बघायला जमतच नाही की बापरे त्याच्यामध्ये काय आहे म्हणून. तेव्हा लगेचच आता कान्हा जो आहे तो बोलत असतो की अहो सखी मॅडम, खरंच त्याच्यात काही नाही आहे, मी पण आधी इकडेच, मी ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, ह्याच्यामध्ये ॲक्च्युली हे माझा कपाट आहे, मी ह्याच्यामध्ये माझं सामान ठेवतो असं म्हणून तो सांगायचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला हवं तर मी नवीन कपाट देतो. इतक्यातच सखी म्हणते की काही गरज नाही आहे, बाजूला हो, मला पाहू दे आधी ह्याच्यामध्ये काय ठेवलं आहेस तू आणि एवढं तुला टेन्शन घ्यायला काय झालं आहे म्हणून. तेव्हा सखी हे आता कान्हाला फायनली बाजूला करते आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये पाहायचा प्रयत्न करत असते की नेमकं असं काय आहे ते कपाटात जे कान्हा हे माझ्यापासून लपवतोय. तेव्हा लगेचच इथे सखी ते कपाट खोलते आणि त्यासोबतच सखी जी आहे ते कपाट पाहून शॉक होते आणि तिला फार फारच टेन्शन येऊ लागतं, कारण की त्या कपाटामध्ये तिला असं काहीतरी बघायला भेटतं जे बघून ती शॉक होते. तेव्हा लगेचच इकडे ती म्हणते की व्हॉट, हे सगळं काय आहे? कारण की त्या कपाटामध्ये सगळं इकडे फक्त आणि फक्त भाजी, कांदे, बटाटे आणि त्यासोबतच गाजर, काकडी हे सगळं ठेवलेलं असतं. तेव्हा कान्हा जो आहे तो पाहतो आणि त्याला हे रिअलाईज होतं की कदाचित किरणनी हे सगळं काढलेलं असावं म्हणून. तेव्हाच इथे लगेचच आता कान्हा जो आहे तो म्हणत असतो की अहो सखी मॅडम, असं काय करताय, हे सगळं तर सगळे भाजीपाला आहेत जे की आपण यूज करतो. अहो हे तर डेली लाईफमध्ये रोज यूज होतं, पण इथे आधी मला यूज करता यायचं नाही, पण किचनमध्ये खूप सारे उंदरं होते, ते किचनमध्ये जातात भाजीपाला शोधायला, पण त्यांना तिकडं ते भेटतच नाही आणि ते खरं तर मी इथं ठेवते, म्हणूनच इथेच सगळं हे जे आहे ते मी तिकडं ठेवते आहे आणि तिकडचं मी इकडं आणते आहे असं म्हणून कान्हा जो आहे ते बंदी करायचा प्रयत्न करत असतो, पण अजिबातच ती ऐकत नाही. अजिबातच ती म्हणत असते की कान्हा राहू दे, मी माझ्या कपड्याचं सेटअप जे आहे ते स्वतः स्वतः करते असं म्हणून ते स्वतःहून सांगत असतो. तेव्हा इकडे आता सखी जी आहे ते आता खूप जास्त खचलेली असते.
तिला वाटत असतं की तिने कान्हाला काय काय उलटं बोलली, पण आता इथे आता उंदरां वगैरे बद्दल ऐकून तर सखीला चिळस आलेली असते. पण त्यासोबतच आता सखीला प्रश्न पडलेला असतो की आता जर तुम्ही कपाटात हे सगळं भाजीपाला ठेवता तर मात्र मग कपडे तुम्ही नेमके ठेवता तरी कुठे, असं म्हणून इकडे कान्हा म्हणतो की अहो सखी मॅडम तुम्ही कशाला टेन्शन घेताय, आपल्याकडे आहे ना जिथे तुम्ही कपडे ठेवू शकता, असं म्हणून कान्हा जो आहे तो त्या सखीला फ्रीजकडे घेऊन जातो. कारण की फ्रीजमध्ये आता सगळ्या गोष्टी ह्या ठेवलेल्या असतात, फ्रीजमध्ये कपडे ठेवलेले असतात. हे बघून आता सखीला आश्चर्यचकित वाटतं. सखीला असं वाटतं की बापरे हे लोक कसे राहतात इकडे आणि ही काय ठेवायची आणि सगळं सामान ठेवायची पद्धत आहे का, असं म्हणून इकडे सखी जी आहे ती टेन्शनमध्ये आलेली असते की बापरे कपाटामध्ये भाज्या आणि फ्रीजमध्ये कपडे हे खूपच जास्त विचित्र आहे. तेव्हा इकडे कान्हा जो आहे की अहो टेन्शन नका घेऊ तुम्ही, कारण हे सगळं आमच्यासाठी नॉर्मल आहे. तेव्हा सखी म्हणते की तुझ्यासाठी जरी नॉर्मल असलं तरी अजिबातच माझ्यासाठी काही एक नॉर्मल नाही आहे. सगळ्या गोष्टी ह्या मला करायच्या आहेत आणि त्यासोबतच मला तुझी साथसुद्धा द्यायची आहे, हे म्हणून खरं तर सखी मॅडम जी आहे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे जे सगळेजण असतात ते टेन्शनमध्ये आलेले असतात, कारण की इथे आता कोणाला माहिती नसतं, पण दाभाडे मावशी हे पहिले टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरीकडे आता कान्हा म्हणतो सखीला की सखी मॅडम तुम्ही एक काम करा, तुम्ही हा जो बेड आहे तुम्ही ह्याच्यावरती झोपा आणि तुम्ही निवांत ह्याच्यावरती झोपा, मी हवं तर खाली झोपेन नाहीतर काहीतरी ॲडजस्ट करेन, असं म्हणून इकडे सखीला तो वर झोपायला सांगत असतो. कारण की सखीची परिस्थिती ही खूपच जास्त नाजूक असते आणि त्यासोबतच तिला खूपच जास्त त्राससुद्धा होत असतो. म्हणूनच इकडे सखीला आता तो बेडवरती झोपायला लावतो. तेव्हा सखी ही आता काहीही न बोलता गपचूप आता बेडवरती झोपते, कारण की तिकडे काही विचित्र निघायला नको असं खरं तर तिच्या मनाला वाटत असतं. पण त्याच्यावरती काहीच विचित्र असं निघत नाही, कारण की तसं स्वतः का आता कान्हानेच सांगितलेलं असतं. तेव्हा इकडे आता जी सखी आहे ती आता स्वतःहून खुश राहण्यासाठी तिकडे गेलेली असते. लगेचच इकडे आता सखी जी आहे ती म्हणत असते की तू पण लवकरात लवकर झोप आणि तुलासुद्धा गुड नाईट असं म्हणून तिकडे सांगत असते. तेव्हा इकडे खरं तर कान्हा पण हा आता तिला छानपैकी तिचं बेड जे आहे ते आवरून देतो आणि त्यासोबतच तिला झोपायला सांगतो आणि तिला गुड नाईट असं छान असं विश करतो. तेव्हा इकडे सखी जी आहे ती आता आरामात अशी झोपलेली असते आणि आता इथे बारी असते तर कान्हाला खाली झोपायची. कान्हा जो आहे तो खालीच झोपत असतो. तेव्हा इकडे आता सखी त्याला बोलते, तेव्हा कान्हा अजिबातच ऐकत नाही, तो निघून जातो. तो खरं तर गाडीमध्ये बाहेर निघून जातो, कारण की त्याला खूपच जास्त असं विचित्र वाटत असतं. कारण की आता इथे सखी जी आहे तिने त्याचं फारच डोकं खाल्लेलं असतं, ते म्हणूनच त्याचं डोकं जे आहे ते दुखायला लागतं. इथे आता कान्हा जो आहे तो पाहत विचार करत असतो की बापरे, सखी मॅडम हे आता इथे आलेत, हे सगळ्या गोष्टी मला काहीही करून सर्वात आधी इन्फॉर्म करावे लागते. तितक्यातच इथे आता जो कान्हा आहे तो बघत असतो की प्रत्येक पेटीमध्ये काय आहे. तेव्हा इथे सखी ही झोपली म्हणून ह्या गोष्टीचा आता त्याला अंदाज लागतो की सखी मॅडम ह्या झोपून गेल्यात, मला ताबडतोब आता सरकारला कॉल करायला हवं, कारण की सरकार हे मला कधीपासून कॉल करतायत आणि मला अजिबातच त्यांचा कॉल हा रिसीव्ह करता येत नाही आहे. इतक्यातच ताबडतोबच आता कान्हा जो आहे तो सरकारला फोन लावतो. त्यासोबतच तो म्हणतो की हा बोला ना, काय झालं, काही काम होतं का म्हणून. तेव्हा लगेचच आता जे सरकार आहेत ते कान्हाला विचारत असतात की तिकडे काय चाललंय, कसं चाललंय आणि काय काय चाललंय. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो म्हणतो की सगळं ठीक चाललंय, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. तेव्हा इकडे लगेचच सरकार हे कान्हाला सांगत असते, काही करून सखीला एक महिना तिकडे राहून द्यायचं नाहीये, एवढं मात्र लक्षात आहे ना, असं म्हणून इकडे सरकार हे जे आहे ती ते घेणार. तेव्हा इकडे खरं तर आता कान्हा जो आहे तो म्हणत असतो की सरकार तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, मी आहे, मी सगळ्या गोष्टी ह्या मॅनेज करतो, असं म्हणून तो सरकारला आश्वासन देत असतो. सरकार जे आहे तो म्हणत असतो की हे बघ, आजपर्यंत मला तुझ्यावरती सगळ्यात जास्त कॉन्फिडन्स होता आणि आता ह्याच्या पुढे तुझ्यावरतीच सगळ्या गोष्टी ह्या अवलंबून राहणार आहेत, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि असं बोलून सर कानावरती त्याचे सगळ्या गोष्टी ह्या लादत असतात. खरं तर कान्हाला त्याचा पण फायदा बघायचा असतो, म्हणूनच ते सरकारचं सगळं काही ऐकत असतो. इथे कान्हा जो आहे तो सरकारला म्हणतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी ह्या तुम्ही बोलल्यानुसारच होईल आणि इथे मी बघतो काय करायचं आणि काय नाही ते, असं म्हणून इकडे सरकार जे आहे तो आता फोन ठेवून देतात. खरं तर आता कान्हा जो आहे तो विचारातच पडतो की नेमकं मला काय करावं लागेल आणि काय नाही ते, असं म्हणून इकडे तो सरकारला फोन करून सांगतो, पण अजिबातच तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण की मी आहे ना, मी सगळ्या गोष्टी या मॅनेज करतो, असं म्हणून तो सरकारला त्याचं आश्वासन देत असतो. इथे सरकारला कळतं सुद्धा की कान्हा हा बोलतोय म्हणजे नक्कीच करेल.
या गोष्टीचं आता तिला खात्री पटलेली असते. म्हणूनच ती आता जास्त काही तिचा वेळ घेत नाही आणि त्यासोबतच कान्हाला म्हणते की ठेवते मी आता फोन, कारण की आता पुढचं काम हे तुलाच करायचं आहे आणि पुढचं काम हे कसं आणि काय काय करायचं आहे हे मला तुला जास्त सांगायची गरज नाही आहे. तुला आता कळेलच. सखीला असं सगळं काही करायचं आहे जेणेकरून सखीला असं वाटेल की माझं घर जे आहे तेच माझ्यासाठी सर्वस्व आहे. तेव्हा इकडे सखी जी आहे तिला कळत नाही की नेमकं काय करायला पाहिजे आणि काय नाही ते. म्हणूनच सरकारला आता खात्री पटलेली असते. दुसरी पुढील भागामध्ये सरकार आणि कान्हा जे आहे ते डिसाईड करत असतात की नेमकं सखीसोबत असं काय वागायचं जेणेकरून सखी जी आहे ती पुन्हा चाळीमध्ये यायचं नावच काढणार नाही असं म्हणून त्या दोघांचेही प्लॅन सुरू असतात. कान्हा हा सगळ्या गोष्टी ऐकत असतो. इथे आता दुसऱ्या दिवशी मस्तपैकी पाणी वगैरे आलेलं असतं तेव्हा सखी ही सुद्धा आता एक हंडा घेऊन पाणी भरायला जाते, पण तिला काही फारसं काही नीट जमत नाही. लेडीज टॉयलेट पण तिला जमत नाही आणि या सगळ्या गोष्टीचं आता तिला कंटाळा आलेला असतो आणि ती टेन्शनमध्ये आलेली असते.